सर्वांना जय भीम. इथे जे काही घडलं त्या संदर्भात संदर्भात कलेक्टर साहेबांना आणि वरच्याही साहेबांना मला एवढीच अपेक्षा आहे की आमच्या पुतळ्याला संरक्षण द्यावं. आणि प्रत्येकदा म्हणतात ते माथेफिरू आहे, पागल आहे, तो पिलेला आहे. मग हे इतर पुतळ्यासाठी होत नाही का? हे आमच्याच पुतळ्यासाठी होते का? बाबासाहेबांसाठीच हे होते का? यासाठी बाबासाहेबांना संरक्षण देणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, जे काही कोम्बिंग ऑपरेशन सुरू आहे त्या संदर्भात आम्हाला एवढंच सांगायचं आहे, तिथं कोणीही घुसलं असेल, आमचे लोक गरीब आहेत आणि ते बाबासाहेबासाठी जीव द्यायलाही तयार आहे. तेव्हा इतर कामासाठी आमचे लोक बाहेर येत नाही. हे फक्त बाबासाहेब आणि आमचं संविधान हा हा आमचा म्हणजे प्राण आहे, आमचं कवच आहे. त्यासाठी आमचे लोक रस्ते रस्त्यावर येतात, त्यासाठी त्यांना संरक्षण देणं तुमचं काम आहे. त्यांचं कोम्बिंग ऑपरेशन बंद करावं हीच आमची मागणी आहे. आणि जो कोणी याचा सूत्रधार असेल, कोणतरी याचा सूत्रधार आहे आणि त्या सूत्रधाराला तुम्ही चौकशी करा आणि त्याला कडक शासन करा. नाही आहे ना, त्यांना उचलून काय मिळणार आहे तुम्हाला? त्यांचं सगळं लाईफ खराब करायचं आहे का? कारण त्यांची शाळा हे ते सगळंच वर्ज्य होईल ना, तेव्हा शासनाने याचा विचार करावा.